Please like and subscribe the channel.
तोंडी लावण्यासाठी चटण्या म्हटलं की वेगवेगळ्या चटण्या डोळ्यासमोर येतात. त्यात विशेष तोंडाला चव आणणारी लसूण खोबऱ्याची चटणीचा पहिला नंबर येतो. तीच लसूण खोबऱ्याची चटणी मोजक्या साहित्यात झटपट मिक्सरवर कशी करायची ते बघू. त्यासाठी लागणारं साहित्य, इथं मी सुकं खोबऱ्याची अर्धी वाटी घेतली आहे. त्याचे सुरीनी काप केलेत. हे काप मीडियम साईजचे आहेत, एकदम पातळ नाहीत किंवा एकदम जाड नाहीत. साहित्यात पंचवीस ते तीस लसूण पाकळ्या, अर्धा टीस्पून जिरं, एक टेबलस्पून बेडगी मिरचीची पावडर, त्याच्याबरोबर चटणी तिखट हवी असेल तर तिखट मिरची पावडरही तुम्ही ॲड करू शकता, आणि चिमूटभर हिंग घेतला आहे. आता चटणी करायला सुरुवात करू. गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये कोरडंच असं जिरं भाजून घ्यायचं. गॅस मिडियमच ठेवलेला आहे. ते छान असं खमंग भाजायचं. हे पहा आपलं जिरं भाजून झालं आहे, थंड करायला ठेवू. आता त्याच कढईत खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं आपल्याला थोडंसंच भाजायचं, बदामी रंगावर वगैरे करायचं नाही, कारण त्याच्यातलं मॉइश्चर काढायचं आपल्याला फक्त, नाहीतर मग ते खोबऱ्याला असं वास येऊ शकतो. आता त्याच कढईत लसूण भाजून घ्यायचा, तोही कोरडाच भाजायचा, थोडासाच भाजायचा, त्याच्यामुळे त्याचा जो उग्र वास आहे तो निघून जातो. आता हा आपला लसूण छान भाजला आहे, काढून ठेवू. आता त्याच कढईत अर्धा चमचा छोटा चमचा तेल टाकलं आहे, त्यामध्ये हिंग फुलवून घ्यायचा, तो छान फुलतो. आता त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची. या स्टेजला गॅस बंद करायचा आणि कढई बाजूला घ्यायची. छोट्या खलबत्त्यात आता हे जिरं भाजलेलं आहे ते बारीक करून घ्यायचं. तुम्ही तसंही घालू शकता, पण ते सगळ्याबरोबर जिरं थोडंसं तसंच अर्धवट राहतं. हे एक छान पावडर झाली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घातला आहे, तो थोडासा बारीक करून घ्यायचा आणि त्यामध्ये परत खोबऱ्याचे तुकडे, हे जिऱ्याची पूड आणि मिरची पावडर आणि हिंग एकत्र केलं ते टाकायचं आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं त्याच्यामध्ये. आणि लसूण जो बाजूला मिक्सरच्या भांड्याला लागला आहे तो काढून घ्यायचा असं चमच्याने आणि हे सगळं मिश्रण थोडंसं मिक्स करून घ्यायचं. हे छान मिक्स झाले. आता मिक्सरच्या भांड्यावर कवर करून मिक्सरमधून काढून घ्यायचं. हे एक नंबरच्या स्पीडला थोडं बंद चालू बंद चालू करतच फिरवायचं. थोडीशी चटणी आपल्याला जाडसर पाहिजे. हे पहा, छान अशी जाडसर झाली आहे चटणी, तुम्ही पाहू शकता. ही टेस्टी लसूण खोबऱ्याची चटणी तयार आहे. एरवीला तुम्ही ती जेवणात घेऊन खाऊ शकता, पण कधीतरी ब्रेकफास्टसाठी ब्रेडचं चटणी ग्रिल सँडविच किंवा साधं सँडविच करून खाऊ शकता. ही चटणी तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय कमेंटने सांगा. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.